चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत वर्ग काढायला. वर्ग काढणे म्हणजेच काय, तर त्या संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजेच वर्ग काढणे. पण या गुणाकारामध्ये आपला वेळ वाया जातो आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये वेळ आपल्याला वाचवायचा असतो. मग अशा काही ट्रिक आहेत की ज्या ट्रिकचा वापर करून आपण वर्ग काढायला शिकतो अगदी सेकंदाच्या आतमध्ये. त्यासाठी पहिली ट्रिक मी तुम्हाला शिकवणार आहे. अशा संख्या की ज्या संख्यांच्या शेवटी शून्य असेल तर त्या संख्येचं उत्तर किंवा त्या संख्येचा वर्ग सेकंदाच्या आतमध्ये काढायचा आहे. ठीक आहे, पहिल्यांदा तुम्ही नियम समजून घ्या आणि त्यानंतर उत्तरं किती लवकर येतात तुम्हीच विचार करून मला सांगा. बघा आता एकक स्थानी शून्य जर असेल तर त्यासाठी कुठले नियम वापरायचेत ते पहिल्यांदा समजून घ्या. नियम एक, पहिला नियम काय असतो, तुमच्या डोळ्याला जेवढे शून्य दिसतात ना तेवढ्या शून्यांची दुप्पट करा. म्हणजे एकाची दुप्पट दोन असते, दोनाची दुप्पट चार असते, तुम्हाला तेवढेच शून्य लिहित जायचेत, म्हणजे दुप्पट करून शून्य पुढे लिहायचेत. ठीक आहे, तर पहिला नियम दुप्पट शून्य मांडायचे आहेत. त्यानंतर दुसरा नियम काय आहे, डाव्या बाजूला जी काही संख्या तुम्हाला दिसते ना त्या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे तर वर्ग करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे जर दोन असेल तर दोनाचा वर्ग चार येतो, तीन असेल तर तीनाचा वर्ग आपला नऊ येतो. तर तुम्हाला डाव्या संख्येचा वर्ग तिथे लिहायचा आहे. ठीक आहे, तर एवढ्याच दोन नियमांचा वापर करून आपण या संख्यांचं उत्तर अगदी सेकंदाच्या आतमध्ये देऊ शकतो. आता यासाठी काय करावं लागेल बघा, तर तुम्हाला कमीत कमी एक ते दहा एवढ्या संख्यांचा तरी वर्ग माहीत असला पाहिजे. मग एकाचा वर्ग किती, तर एक येतो. दोनचा वर्ग दोन गुणिले दोन किती येतं, चार येतं. त्यानंतर तीनचा वर्ग तीन त्रिक किती येणार तुमचं उत्तर, तर ते नऊ येईल. त्यामुळे तीनाचा वर्ग किती असेल तुमचा, नऊ असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर चारचा वर्ग चारही चौक किती येईल, सोळा येईल, बरोबर. म्हणजे चारचा वर्ग सोळा. पाचचा वर्ग किती येईल, पाच गुणिले पाच पंचवीस येईल. त्यानंतर सहाचा वर्ग किती असेल, सहा गुणिले सहा छत्तीस येईल. त्यानंतर सातचा वर्ग किती असेल, साती सती एकोणपन्नास असेल. आठचा वर्ग असेल आठी आठी चौसष्ट. त्यानंतर नऊचा वर्ग असेल नव्या नव्या एक्क्याऐंशी. आणि दहाचा वर्ग किती असणार आहे, दहा गुणिले दहा, उत्तर येईल तुमचं शंभर. तर एवढ्या संख्यांचे जर वर्ग पाठ असतील तर तुम्ही कुठल्याही संख्येचा वर्ग काढू शकता. आता आपण एक उदाहरण बघूयात. ठीक आहे, बघा आता पहिलं उदाहरण घेतले मी दहाचा वर्ग. आता दहाचा वर्ग ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस आपल्याला शून्यावर फोकस करायचे. शून्य किती आहेत ते बघा, त्याची दुप्पट करा. मग आता शून्य किती दिसतं ते तुम्हाला एक, त्याची दुप्पट केली तर उत्तर येईल दोन शून्य. आणि एकाचा वर्ग किती असतो, तो एक असतो, तो तुम्हाला एक तिथे मांडायचा आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, वीसचा वर्ग. वीसचा वर्ग किती असणार आहे, शून्य जेवढे आहेत त्याची दुप्पट करा, म्हणजे एक शून्याचे दोन शून्य दुप्पट केले आणि दोनाचा वर्ग किती असणार आहे तर तिथे चार असणार आहे, उत्तर आपलं आलं चारशे. त्यानंतर तिसरं उदाहरण तीसचा वर्ग, शून्य बघा किती आहेत त्याची दुप्पट केली आणि त्यानंतर तीनचा वर्ग मांडला, उत्तर आलं नऊशे.
चाळीसचा वर्ग शून्य त्याची दुप्पट करा आणि चाराचा वर्ग किती असेल तुमचा सोळा, उत्तर आलं सोळा आणि त्याच्या पुढे दोन शून्य मांडा म्हणजे एक हजार सहाशे आलं. पाचवं उदाहरण पन्नासचा वर्ग, पाचा पाचा किती येतं पंचवीस आणि त्यानंतर दोन शून्य मांडा आणि उत्तर आलं दोन हजार पाचशे. त्यानंतर पुढचं उदाहरण साठचा वर्ग, शून्य जेवढे आहेत त्याची दुप्पट करा आणि सहाचा वर्ग छत्तीस आणि पुढे दोन शून्य मांडा, उत्तर येईल तुमचं तीन हजार सहाशे. त्यानंतर सातवं उदाहरण बघा, सत्तरचा वर्ग, शून्य जेवढे आहेत त्याची दुप्पट करा, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या पुढे दोन शून्य मांडले चार हजार नऊशे उत्तर आलं. त्याच्यानंतर ऐंशीचा वर्ग, आठाचा वर्ग किती असतो चौसष्ट असतो, तो तिथे लिहून टाकायचा आणि शून्यांची दुप्पट करा, दोन शून्य मांडा, सहा हजार चारशे आलं. त्यानंतर नव्वदचा वर्ग, नऊचा वर्ग किती असतो नव्या नव्या एक्क्याऐंशी आणि शून्यांची दुप्पट करा, दोन शून्य मांडा, आठ हजार शंभर हे उत्तर येईल. त्यानंतर शंभरचा वर्ग किती येईल, आता शून्य किती दिसतात बघा दोन, त्याचे दुप्पट करा म्हणजे चार शून्य झाले, बरोबर ना, आणि एकाचा वर्ग एक असतो, उत्तर तुमचं किती येईल दहा हजार. त्यानंतर पुढचं उदाहरण एकशे दहाचा वर्ग, शून्य किती आहेत बघा आणि अकराचा वर्ग करा एकशे एकवीस आणि पुढे किती मांडायचे शून्य तुम्हाला दुप्पट म्हणजे दोन शून्य मांडायचे. ठीक आहे, उत्तर आलं आपलं बारा हजार शंभर. पुढचं उदाहरण घ्यायचं अजून बघा, आता समजा मी लिहिलं आता एक हजारचा वर्ग, आता पुन्हा बघा शून्य किती आहे तीन, त्याची दुप्पट करा म्हणजे सहा शून्य झाले, सहा शून्य मांडा आणि शेजारी एकाचा वर्ग किती असतो तुमचा एक असतो, उत्तर तुमचं आलं एक आणि त्याच्या पुढे सहा शून्य. ठीक आहे.
तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.